हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा संगमेश्वर येथे मुकर्रब खानाने दग्याने कैद केले आणि त्यांना निर्धोकपणे घेऊन गेला, तेव्हा मराठ्यांनी त्याचा विरोध का केला नाही किंवा संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न कुणीच का केला नाही, असा प्रश्न सर्वसामान्यपणे विचारला जातो. खरं तर या प्रश्नाची उकल करण्याचा बऱ्याच इतिहासकारांनी प्रयत्न केलेला आहे. त्यातीलच एक इतिहासकार आहेत खलील शेख. त्यांचा जो अभ्यास आहे त्यातून त्यांनी आपल्याला अपरिचित असलेलं एक चरित्र उजेडात आणलेलं आहे. ते चरित्र म्हणजे जोत्याजी कृष्णाजी केसरकर. हे तेच व्यक्ती आहेत ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक केल्यानंतर सोडवण्याचा सर्वात पहिला प्रयत्न केला. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे आणि स्वराज्य विस्तारक छत्रपती थोरले शाहू महाराज या तीन छत्रपतींच्या सानिध्यात राहिलेले आणि शंभूराजांच्या सुटकेचा पहिला प्रयत्न करणारे, शाहू महाराज औरंगजेबाच्या कैदेत असताना त्यांची सावली बनून राहणारे आणि तिथून सुटून आल्यावर पण स्वतःच्या मृत्यूपर्यंत त्यांची आणि स्वराज्याची सेवा करणारे अल्पपरिचित एकमेवाद्वितीय श्री जोत्याजी कृष्णाजी केसरकर यांच्याबद्दल आपणास फारशी माहिती नसते. जोत्याजी केसरकर हे कोल्हापुरातील पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या पुनाळ या गावचे. ते शिवरायांच्या सानिध्यात कसे आले याबद्दल इतिहासात पुरावा सापडत नाही. तसेच संभाजी महाराजांच्या अत्यंत निकटवर्तीयांच्यातील ते एक होते, परंतु ते तिथपर्यंत कसे पोहोचले यावर देखील इतिहास काही बोलत नाही किंवा कोणताही उल्लेख आढळत नाही. ज्यावेळी मुकर्रब खानाने संभाजीराजांना अटक केली आणि तो तत्परतेने मोगली मुलखाकडे निघाला, कायम संभाजी महाराजांच्या बरोबर असणारे जोत्याजी नेमके यावेळी आपल्या पुनाळ्या गावी गेले होते. ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. संभाजी महाराज पकडले गेले, संभाजी महाराज पकडले गेले. तशी ती जोत्याजीपर्यंतही आली. आश्चर्यचकित झालेल्या आणि भयंकर चिडलेल्या जोत्याजींनी लगेच आपल्या छत्रपतींना शत्रूच्या तावडीतून सोडवण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या आसपासच्या मावळ्यांना गोळा केले. इन मिन 100 मावळा जमा झाला. जोत्याजींच्या नेतृत्वाखाली या 100 वाघांचा जमाव आपल्या जीवावर उदार होऊन आपल्या राजाला सोडवायला निघाला. त्यावेळी मुकर्रब खानाचा मुक्काम 32 शिराळा या गावाजवळ होता. अचानकपणे जोत्याजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मुघल छावणीवर जबरदस्त हल्ला केला. चवताळलेल्या जोत्याजी आणि त्यांचे सहकारी मुघल सेनेला कापेत पुढे सरकत होते. जोत्याजींचा एक डोळा समोरच्या गनिमावर आणि एक डोळा साखळदंडात जेरबंद असलेल्या आपल्या शंभू छत्रपतींवर होता. कसंही करून शंभू महाराजांना साखळदंडातून सोडवायचं हाच मनसुबा त्यांच्या डोळ्यासमोर तरळत होता. पण सामना अत्यंत विषम असा होता. हजारोच्या संख्येने असणाऱ्या शत्रूपुढे 100चा निभाव किती वेळ लागणार होता. एक एक मावळा धारार्थी पडू लागला आणि शत्रूने केलेल्या वाराने शेवटी जोत्याजी पण मूर्छित होऊन पडले.
सर्व शत्रू मारले गेले या समजातून आणि परत हल्ला होऊ शकतो म्हणून मुकर्रब खानाने आपली छावणी तेथून त्वरित हलवली आणि तो पुढे निघून गेला. काही वेळाने शुद्धीत आलेले जोत्याजी जखमी अवस्थेत अत्यंत जड आणि दुःखी अंतकरणाने रायगडावर येऊन पोहोचले. रायगडावर येऊन त्यांनी आपली हकीकत येसुबाईसाहेब आणि राजाराम महाराजांना सांगितले. तिथेच त्यांच्या शरीरावरील जखमावर उपचार केले गेले. नंतर काही दिवसांनी औरंगजेबाने तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. ही बातमी देखील रायगडावर येऊन पोहोचली. फक्त रायगडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र दुःखाच्या गर्तेत बुडून गेला. मराठे पुन्हा पेटून उठायच्या आतच स्वराज्य गिळंकृत करायचा या मनसुब्याने औरंगजेबाची पावले पडू लागली. त्याचाच एक भाग म्हणून बादशाहच्या हुकमाने जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातला. मगर मिठीच होती ती जणू. संपूर्ण शाही कुटुंब आणि महत्त्वाच्या व्यक्ती रायगडावर अडकल्या होत्या. आता स्वराज्य संकटात सापडले होते. सुटकेचा काहीच मार्ग दिसत नाही हे कळल्यावर त्यागमूर्ती येसुबाई साहेब यांनी कठोर निर्णय घेतला. पोरक्या झालेल्या स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणून राजाराम महाराजांचा राज्याभिषेक केला आणि ज्येष्ठत्वाच्या नात्याने राजाराम महाराजांना सल्ला दिला, कसेही करून तुम्ही परिवारासह येथून बाहेर पडावे आणि बाहेरून शत्रूचा सामना करत स्वराज्य जपावे आणि आम्ही रायगडावरून दुश्मनाचा मुकाबला करत स्वराज्य वाचवण्याचा प्रयत्न करतो. राजाराम महाराज कसे बसे निसटले, मजल दरमजल करत जिंजीला पोहोचले. पण अल्पशिबंदी असल्याने येसुबाई साहेबांना जास्त काळ रायगड लढवता आला नाही. त्यावेळी जोत्याजी केसरकर आणि इतर जबाबदार व्यक्तींच्या मध्यस्थीने काही अटीवर रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यात देण्याचे ठरले. 3 नोव्हेंबर 1689ला रायगड ताब्यात येताच जुल्फिकार खानाने रायगडावरील राजकुटुंबाला कैद केले व काही लोकांना सोडून महत्त्वाच्या व्यक्तींना पण अटक केली. त्यात येसुबाई साहेब, शंभूपुत्र शिवाजी, सकवारबाई, मदनसिंह, जोत्याजी केसरकर आणि प्रतापराव गुजरांचे दोन पुत्र खंडोजी आणि जगजीवन आणि इतर सर्व जवळजवळ 200च्या आसपास आसामी यामध्ये होत्या. या सर्वांना औरंगजेबाच्या छावणीत पाठवण्यात आले. त्या ठिकाणी औरंगजेबाने शंभूपुत्र शिवाजींचे नाव शाहू असे ठेवले. त्यांना सप्त हजारी मनसब दिला गेला आणि शाहूंच्या रक्षणासाठी त्यांच्या बरोबर आलेल्या ज्योत्याजींना देखील आपल्याकडे कायम रुजू करून घेतले. आपली जबाबदारी पार पाडत असताना ज्योत्याजींनी आपली कर्तव्य निष्ठेने पूर्ण केली. त्यांनी शाहू महाराजांना आपल्या कुवतीप्रमाणे राजकीय आणि सामाजिक शिक्षण दिले. त्याचबरोबर शस्त्रविद्या पण शिकवली आणि औरंगजेबाच्या चुकीच्या मनसुब्यापासून त्यांचे संरक्षणही केले. त्यातीलच एक मनसुबा म्हणजे शाहू महाराजांना मुस्लिम धर्माचा स्वीकार करायला लावायचा. परंतु हा मनसुबा ज्योत्याजींनी प्रतापराव गुजरांच्या मुलाच्या करवी हाणून पाडला. परंतु यामध्ये प्रतापराव गुजरांच्या दोन्ही मुलांनी इस्लाम धर्म स्वीकारला.
पुढे ज्योत्याजींनी रुस्तुमराव जाधवांच्या कन्येशी शाहूंचा विवाह पण करून दिला. महाराणी येसुबाईसाहेब आणि ज्योत्याजींच्या सहवासात राहून शाहू अत्यंत प्रगल्भ बनले. पुढे याच शाहू महाराजांनी शिवरायांच्या स्वराज्याचं जे साम्राज्यात रूपांतर केलं, त्यात ज्योत्याजींच्या शिकवणींचा महत्त्वाचा वाटा होता. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी राजकारण आणि दबावतंत्राचा वापर करत तब्बल 17 वर्षांनी शाहू महाराजांची सुटका करवली. त्यावेळी पण मुघलांनी येसुबाईसाहेब आणि काही मंडळी ओलीस म्हणून ठेवून घेतली. पण जोत्याजी शाहूराजांबरोबर महाराष्ट्रात आले. आल्याबरोबर शाहूराजांनी सातारला आपला राज्याभिषेक करून घेतला आणि आपल्या सैन्यात नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली ती जोत्याजी केसरकर यांच्यावर. इसवी सन 1719मध्ये शाहू महाराजांनी दिल्लीवर केलेल्या मोहिमेत जोत्याजी केसरकर आघाडीवर होते. त्यावेळी मुघलांनी तहाची बोलणी सुरू केली. त्यावेळी कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी खूप वेळ लागणार होता. त्यामुळे सर्व सेना परत माघारी आली, परंतु जोत्याजी केसरकर एकटेच मागे थांबले आणि सर्व कागदपत्र घेऊनच स्वराज्यात परतले. त्या सर्व निष्ठेचे फळ म्हणून शाहू महाराजांनी त्यांना सरदेशमुखीचे अधिकार दिले. कैदेत असणाऱ्या शाहूंच्या सेवेत 18 वर्ष गेल्याने जोत्याजी अविवाहितच राहिले होते. तेव्हा शाहू महाराजांनी ज्योत्याजींचा विवाह करवला. त्या विवाहातून ज्योत्याजींना 3 अपत्ये झाली, केदारजी, मनोजी आणि भवानी. जोत्याजी केसरकर यांचा मृत्यू कसा झाला याविषयी इतिहास मौन आहे. परंतु शाहू महाराजांनी त्यांच्या मुलांना आगासखेड परगण्यातील शेवगावची देशमुखी दिली. शिवाय ज्योतिजींच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या निष्ठेचे प्रतीक म्हणून सातारा शहरात केसरकर पेठेचे निर्माण केले, जी पेठ आजही सातारा शहरात अस्तित्वात आहे. अशा या 3 छत्रपतींच्या चरणी आपली निष्ठा वाहिलेल्या आणि स्वराज्यासाठी आपल्या आयुष्यातील उमेदीची वर्ष अर्पण केलेल्या अल्पपरिचित श्री जोत्याजी कृष्णाजी केसरकर यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.